ये भी एक अभिनंदनीय बाब है. मैं आप सबको रिक्वेस्ट करता हूं कि उनके लिए आप सब जरा तालियां बजाइए. मुझे एक समझ में नहीं आता, काय गाव काही जेवून नाही आला का काय झालंय? केंद्रीय कृषी मंत्री म्हणतील यांना काय झालंय, नुसतं गप्प बसून आणलंय का काय? एवढा मोठा आनंदाचा क्षण आहे, जरा सांगितल्यानंतर प्रतिसाद टाळ्या द्या. आपला शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. केंद्रीय मंत्र्यांना पण वाटलं पाहिजे की ज्या पद्धतीनं टाळ्या वाजवतात त्यांना त्या टाळ्या ऐकून आपला आकडा अजून वाढवा असा वाटला पाहिजे आणि ते तुमच्या हातात आहे. उगीच गप्प बसतायत मग मूग गिळल्यासारखं, ते बरोबर नाही. मित्रांनो, एकंदरीतच जर हे आकडे बघितले तर हे आकडे साक्ष देतात आणि त्याच्यातून शंभर दिवसाचा कार्यक्रम ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा हातामध्ये घेतला त्यावेळेस प्रत्येकाला उद्दिष्ट दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आमचे जयकुमार गोरेजी असतील, आमचे डबलेजी असतील, आमचे योगेशजी असतील, ह्या सगळ्यांनी टीमवर्क म्हणून त्या ठिकाणी काम केलं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये अनेकांनी त्याच्यामध्ये अंग झोकून ज्याला काम करतात अशा पद्धतीचं काम केलं आणि त्याच्यामुळं हा दिवस आपल्या सगळ्यांना पाहायला मिळाला. आज इथपर्यंत आपल्याला थांबायचं नाही, अजून आपल्याला खूप पुढचा टप्पा त्या ठिकाणी गाठायचा आहे. एकंदरीतच प्रत्येकाला आयुष्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा ही मानवाची मूलभूत गरज आहे आणि ही गरज भागवण्याच्या करता एनडीएचं सरकार, देशाचे प्रधानमंत्री, लोकप्रिय प्रधानमंत्री मोदी साहेब आणि त्यांची सगळी टीम ही त्या बाबतीमध्ये काम करते. एक गोष्ट खरी आहे की अलीकडच्या काळामध्ये अनेकांचं घराचं स्वप्न पूर्ण होईल का नाही अशा प्रकारची शंका येते. खरं तर मधल्या काळामध्ये न्यायव्यवस्थेने एक निकाल दिला, विशेषतः माझ्या ज्या गायरान जमिनी आहेत त्याच्याबद्दल, परंतु कॅबिनेट पुढे हा विषय ज्यावेळेस आला त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं जरी निकाल आलेला असेल तर न्यायालयाचा आपल्याला ऐकावंच लागेल, पण जो आपल्या भारतामध्ये जन्माला आलेला नागरिक आहे त्याला स्वतःचं घर बांधण्याच्या करता जागा नसेल तर गायरान ही जागा देखील त्याला देता येऊ शकते आणि तशा प्रकारचा क्रांतिकारी निर्णय आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने घेतला आणि त्याच्यामुळं अनेकांचं घराचं स्वप्न हे पूर्ण होण्याच्या करता मदत झालेली आहे. मोदी साहेबांचं हे स्वप्न पूर्ण करण्याचं ध्येय समोर ठेवूनच आमची सगळ्यांची वाटचाल सुरू आहे. ग्रामीण महाआवास योजना म्हणजे त्या दिशेनं टाकलेलं हे एक महत्वाचं पाऊल आहे. त्यामुळे हे ग्रामीण गृहनिर्माण अभियान कुठल्याही परिस्थितीत यशस्वी झालंच पाहिजे अशा प्रकारचा आपला सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे. मी एकंदरीत एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्याकडे मुख्यमंत्र्यांनी वित्त नियोजन खात्याची जबाबदारी दिलेली आहे. घरकुलांची उद्दिष्ट पूर्ती होण्यासाठी केंद्र सरकार त्यांचा त्यांचा जो वाटा असतो, हिस्सा असतो, तो त्या ठिकाणी देतातच, तिथं कुठली अडचण येत नाही. परंतु राज्य सरकारकडनं देखील हे तुमचं घरांचं स्वप्न पूर्ण होण्याच्यासाठी भरीव प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि इथून पुढे महाआवास अभियान ग्रामीण अंतर्गत राज्यात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम विकास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना, मोदी आवास योजना यासारख्या ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशा प्रकारची खात्री देखील मी आपल्या सगळ्यांना देतो. या प्रकल्पाची गावोगावी वेगाने अंमलबजावणी केली गेली पाहिजे. या अभियानात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्राचं कामकाज गतिमान होऊन अनेकांचं घराचं स्वप्न हे साकार झालेलं आहे. ग्रामीण आवास योजनांना गती यावी यासाठी हे अभियान खऱ्या अर्थाने राबवलं जात आहे. आणि आज हा पुरस्कार सोहळा म्हणजे या अभियानाला मिळालेलं ह्या महाराष्ट्रातले एक मोठं यश आहे. आज मी पाहत होतो त्या यादीमध्ये कुठले जिल्हे आहेत, कुठले तालुके आहेत, कुठले गाव आहेत, कुठले विभाग आहेत. आणि महाआवास अभियान दोन हजार बावीस तेवीसच्या राज्यस्तरीय पुरस्काराचं वितरण करत असताना आम्ही सगळेजण नजर टाकत होतो, तर त्यामध्ये पंतप्रधान प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वोत्कृष्ट विभागाचा पुरस्कार कोकण विभागाला मिळाला, तर राज्य पुरस्कार आवास योजनेचा प्रथम पुरस्कार नाशिक विभागाला मिळाला. ते सर्वोत्कृष्ट जिल्ह्याचा पहिला पुरस्कार नाशिक विभागातल्या अहिल्यानगर जिल्ह्याला, तर सर्वोत्कृष्ट तालुक्याचा पहिला पुरस्कार माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्याला आणि सर्वोत्कृष्ट गृह संकुलाचा पुरस्कार अहिल्यानगर जिल्ह्यातल्या वांगदरी ता- गावचा माझ्या श्रीगोंदा तालुक्याला मिळालेला आहे. त्यामुळे या पुरस्कारावर मोहर ही कोकण विभागाने उमटवली असली तरी जोर मात्र नाशिक विभागाचा आहे, हे मान्य करावं लागेल. त्याबद्दल मी कोकण विभागाच्या सगळ्या टीमचं आणि माझ्या नाशिक विभागाच्या सगळ्या टीमचं, सगळ्या अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते, तिथले लोकप्रतिनिधी सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो. मागच्या एकवीस बावीसच्या राज्यस्तरीय पुरस्कारावर विदर्भाचं वर्चस्व होतं. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वोत्कृष्ट विभागाचा पुरस्कार हा नागपूर विभागाला मिळालेला होता. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट जिल्हा, तालुके, सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत, सर्वोत्कृष्ट बहुमजली इमारत, सर्वोत्कृष्ट गृहसंकुल अशा प्रत्येक श्रेणीत विदर्भाने किमान एक तरी बक्षीस त्या ठिकाणी मिळ जिंकलेलं होतं. माझी आपल्याला विनंती आहे की स्पर्धा निकोप असली पाहिजे, त्याच्यामध्ये सातत्य टिकवा आणि आपल्या सगळ्या विभागांनी पुढच्या वेळेस अधिक जोमाने काम करावं अशा प्रकारची विनंती करतो. महाआवास योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे घरकुलांच्या बांधकामाचा दर्जा हा चांगला राहण्यासाठी तालुका स्तरावर डेमोस घरांची उभारणी करण्यात आलेली आहे. त्यामुळं कमी किमतीत चांगली एकसारख्या डिझाईनची घरकुलं उभी राहिलेली आहेत. मागच्याच कॅबिनेटला मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतला, अशा प्रकारचं घरकुल बांधत असताना त्यांना पाच ब्रास वाळू ह्या महायुतीच्या सरकारकडनं मोफत त्या लाभार्थीला द्यायची, अशा प्रकारचे देखील कार्यवाही ही आपण केलेली आहे. जे जे काही महायुतीच्या सरकारच्या पाठीशी तुम्ही खूप मोठी ताकद हे मागच्या निवडणुकीमध्ये मध्ये झालेल्या उभी केलेली आहे आणि त्याच्यामुळे आमचाही, माझा कष्टकरी शेतकरी असेल, बळीराजा असेल, आमचा सर्वसामान्य माणूस असेल, तो कुठल्याही जातीचा, पंथाचा, धर्माचा असला तरी गरीब असेल तर त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. मला ग्रामविकास विभागाच्या कामाची नोंद खऱ्या अर्थाने इतिहासामध्ये होईल अशा प्रकारची आहे, कारण संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान, हगणदारी मुक्त गाव अभियान, तंटामुक्त गाव अशी अनेक अभियानं ग्रामविकास विभागाच्या समन्वयाने यशस्वी झालेली ह्या देशाने पाहिली, ह्या महाराष्ट्राने पाहिली. अशा प्रकारचं राज्याचं नाव मोठं करण्याचं काम ह्या महाराष्ट्र राज्यातल्या ग्रामविकास विभागाने यापूर्वी केलंय. आता राज्यातल्या गरिबांना, बेघरांना हक्काची घरं विक्रमी वेळेमध्ये देण्याचं काम हा आमचा विभाग करतोय. याची नोंद सुद्धा राज्याच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी होईल असा विश्वास मी व्यक्त करतो आणि त्याबद्दल ह्या खात्याचे मंत्री आमचे जयकुमार गोरेजी, राज्यमंत्री योगेशजी कनप आणि आमचे प्रधान सचिव एकनाथ डवलेजी आणि त्यांचे सगळे टीम, त्यांचा सगळा विभाग यांचंही मी कौतुक करतो. महाआवास त्यांचं अभिनंदन पण करतो. महाआवास अभियानाच्या माध्यमातून नवीन घरं मिळालेल्या राज्यातल्या सर्व लाभार्थींचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. हा उपक्रम यशस्वीपणे राबवल्याबद्दल ज्यांनी ज्यांनी ह्याच्यात योगदान दिलं त्यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. त्याचबरोबर राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कार्यालय यांनाही मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. महाआवास अभियान राज्यस्तरीय स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी केलेल्या सर्व विजेत्यांचं मी पुन्हा जाता जाता अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. आणि ज्यावेळेस देश पातळीवर आढावा घेतला जाती पंतप्रधानांच्या समोर किंवा आमच्या केंद्रीय मंत्र्यांच्या समोर, शिवराज चव्हाण साहेबांच्या समोर, त्यावेळेस जम्मू काश्मीर पासून केरळ पर्यंत, इकडे गुजरात पासून तिकडं वेस्ट बेंगॉल पर्यंत उभा भारत देश समोर ज्यावेळेस ठेवला जाईल, त्यावेळेस हे तीन कोटी घरांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या करता जर कुठल्या राज्याने सर्वाधिक चांगलं काम केलेलं आहे तर त्याच्यामध्ये ते राज्य म्हणजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र राज्य असलं पाहिजे. अशा पद्धतीचा संकल्प आज आपण घेऊया.